नमस्कार. महाराष्ट्रातल्या सांस्कृतिक परंपरेमध्ये तमाशा या लोककलेचा सध्याची अवस्था खूप ढासळलेली आहे आणि विशेषतः तमाशाला तमाशाचं रूप राहिलं नाही हे जरी खरं असलं तरीसुद्धा तमाशाची अवस्था जी आहे ती सर्वसामान्य लोकांच्याकडून किंवा ग्रामस्थांच्याकडून खूप वाईट. आणि आता तर निवडणुकीचा काळ सुरू आहे, त्याच्यामुळं लॉकडाऊनच्या काळात जसं होतं तशाच पद्धतीनं तमाशाची अवस्था आहे. तर महाराष्ट्रातल्या एक नामा जो हरिभाऊ बडे यांचा होता आणि कित्येक वर्ष तो महाराष्ट्रामध्ये नावाजलेला तमाशा फड होता, त्यांची नात शिवकन्या बडे आणि महाराष्ट्रामध्ये माझ्या माहितीप्रमाणे स्टेजवरती मुक्त मनानं ढोलकी वाजवणाऱ्या त्यांची नात आहे आणि त्यांची दुसरी नात MPSC परीक्षा पास झालेली आहे आणि चांगल्या पदावरती गेलेली आहे. तमाशा कलावंताचं हे खूप मोठं वैशिष्ट्य आहे. पण शिवकन्या, मी तुम्हाला विचारतो की आता या वर्षाचा सीझन कसा चालू आहे?
आता ह्या वर्षाचा असं तसंच म्हणलं तरी चालेल, फक्त लोक जगवायचे आणि तमाशा चालू ठेवायचा.
हां,
याच्यात नफा तर नाहीच राहिलेला, पण तोटा बी म्हणता येणार नाही.
बर बर. मग आता तुम्ही इथं आज हॉल्ट आहे, थांबलाय निऱ्या जवळच्या कॅनॉल जवळ, लोणंद आणि निरा याच्या जवळ त्या कॅनॉल जवळ त्यांच्या आज इथं रावट्या पडलेल्या आहेत.
कारण हा हो,
दुपारच्या वेळी त्यांची माझी भेट झालेली आहे. यावर्षी काय आता किती दिवस सीझन अजून आहे?
आता अजून 29 तारखेपर्यंत करणार आहे.
बर,
29च्या नंतर घरी जाणार आहे.
मग तुमच्या अपेक्षेप्रमाणे कार्यक्रम झाले का?
नाही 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 नाही, यंदाचं वर्ष अपेक्षेप्रमाणे झालं नाही.
हां,
कारण जे आचारसंहितेमुळं 7चा टायमिंग दिल्यामुळं लोकांनी तमाशेच कॅन्सल केले.
हो, बर बर,
बारामती असेल किंवा अकोला तालुका असेल, नगर जिल्हा असेल, पुणे जिल्हा असेल, सातारा जिल्हा असेल, पूर्ण ऑल महाराष्ट्रामध्ये जिकडं ओपन सुपाऱ्या चालतात तिकडं 7 ते 10 वाजेपर्यंत तमाशा, आणि 7 वाजता लोकांचा तमाशा चालू होतच नाही, प्रेक्षक नसतो.
हो, होत नाही, प्रेक्षक नसतो.
मग लोकांनी तमाशेच नाही ठेवले गावांनी, ज्या सुपाऱ्या असतात आपल्या मेन मेन, तर तमाशेच नाही ठेवले.
हो, बर, हां,
त्याच्यामुळं अतिशय आपला तर तमाशा बहुत चालू आहे, पण छोटे छोटे तमाशे आहेत, त्यांना सुपाऱ्याच नाही. काही तमाशे असे घरी गेले, असे लोक कलावंत घरी गेले, त्यांना सुपाऱ्या मिळाल्या नाहीत.
हो, होय, बरोबर,
आणि लोकांच्या काय व्हायला लागलं, डिमांड वाढत चालल्या सुपारीवाल्यांच्या.
हां,
मग 18च पोरी पाहिजेत, 20च पोरी पाहिजेत, पण पोरी आहेत, पण तुम्ही तसे पेमेंट पण द्या ना.
खरं आहे.
ते म्हणते आम्ही तिसऱ्या वर्षी 1.5 लाख रुपये दिले होते, मग यंदा बी 1.5 लाख घ्या. मग तिसऱ्या वर्षी डिझेल ते भावात नव्हतं ना, महागाई वाढली, मिसळ 30 रुपयाची मिसळ 80 रुपयाला झाली.
महागाई वाढली की नाईट त्या, हो, कलावंताचं कलावंत, हां,
ह्याचा विचार, कलावंताचे पगार वाढले, डिझेल वाढलं, इतर खर्च वाढला, खावटी वाढली, तेल 70 रुपये किलो होतं तिसऱ्या वर्षी, आता 100 रुपये किलो तेल आहे.
हो हो
मग याचा फरक आहे का नाही?
हो,
लोकांना ते लक्ष देत नाही, त्यांना वाटतं तमासगीर तमाशा करतात म्हणजे हे लय मोठे माणसं आहेत.
हां,
हे मोठे माणसं, अहो गौतमीला तुम्ही 3-3 लाख रुपये देता आणि 100 लोकांना तुम्ही 1 लाखात मागता,
चुकीच आहे, बरोबर, हो,
हे चुकीचं आहे. हे 100 गोर गरीब आज जनतेच्या जीवावर, म्हणजे लोक तमाशा हा गावकरी, यात्रा कमिटी, पुणा जिल्हा, सातारा जिल्हा आणि अर्धा नगर जिल्हा, नाशिक जिल्हा, ह्या 4 जिल्ह्यावर तमाशा जिवंत आहे.
खरंय.
आणि तुम्ही जर असं केलं तर ही लोककला राहणार नाही, संपत चालणार.
सांगली सातारा तर संपलेला आहे, तिकडे एक मोठा तमाशाच नेत नाही माणूस.
संपलेलं आहे. नाही. आणि ते काय करायला लागले, 60-70 हजारात भेटला एखादा तर चालले, मग 4-5 बाया का नाचेनात काही का व्हायनात आपले चालले.
हां.
पण जे मोठाले तमाशे 7 महिन्याचे, आता पुढल्या वर्षी तर 7 महिन्याचा तमाशा एक नाही दिसणार तुम्हाला.
हो.
पुढल्या वर्षी तिकिटावरले खेळ संपले, फक्त मोठमोठाले यात्रा करायच्या, यात्रा केल्यानंतर गाड्या घरी आणायच्या आणि डायरेक्ट चैत्रामध्ये सुरू.
सुरू करा.
7 महिन्याचा एकही तमाशा तुम्हाला बघायला भेटणार नाही. मोठाल्या तमाशापासून अगदी मंगलमावशी असतील, रघुमामा असतील, कोणी असतील. कारण काय झालेलं आहे की शून्य किंमत झालेली तमाशा कलावंताला.
हम्म.
एक तर शासन लक्ष देत नाही, प्रशासनाचा एवढा त्रास आहे, परमिशन देत नाही. तुम्ही कशाला आले, कशाला कोणी बोलिलं तुम्हाला, तुम्ही कशाला तमाशा करता? अरे तमाशा करतो म्हणजे काय, आम्ही काय बिअर बार चालवतो का?
हम्म.
आम्ही काय देशी दारूचं दुकान चालवतो का?
खरंय.
आम्ही काय गांजा विकतो का?
बरोबर.
त्यांच्याकडून हप्ते घेऊन तुम्ही सगळं चालवून देता आणि तमाशा करतो म्हणजे आम्ही काय करतो?
हो.
ही महाराष्ट्राची लोककला आहे, ही जिवंत करण्याचं काम करतो, लोकांचं मनोरंजन करतो.
हो.
लोकांचं काय ताणतणाव असेल ते तमाशा पाहिल्यानंतर तो ताणतणाव कमी होऊन जातो.
हो.
समाज प्रबोधन कार्यक्रम करतो.
हो.
लोकांच्या भावना तशा राहिलेल्या नाहीत तमाशाविषयी.
खरंय. खूप सुंदर शिवकन्या यांची व्यथा खूप आहे आणि त्यांनी जे प्रश्न उभा केलेत ते अत्यंत महत्त्वाचे आहेत की तमाशाला तमाशाचं रूप राहिलं नाही असा जरी प्रेक्षक म्हणत असला तरी त्या पद्धतीनं तमाशाला प्रतिष्ठा मान तो देत नाही. आणि पैशाच्या बाबतीमध्ये तर खूप ओढाताण केली जाते, मागायचा विचार केला जात नाही, कलावंताच्या भावनेचा विचार केला जात नाही. ही खूप स्थिती आहे. मग आता पुढच्या वर्षी 7 महिने चालणार नाही, चैत्रापुरता एक महिनाभर चालणार, मग तमाशा कलेचं काय होणार?
तमाशा कलेचं काही दिवसांनी चित्रावर दिसणार, बाई अशी नाचत होती, माणूस असा वाजित होता, हेच दिसणार, पुस्तकी रूपी दिसणार.
हम्म. हो.
जशी बैलगाडी कशी दिसती चित्रात, मोजक्या ठिकाणीच बैलगाडी बघायला भेटते.
हां. हो. हो.
आणि बैलगाडी आता शेतकरी शेतकरी दिसतो आता मॉडर्न मध्ये, जुना शेतकरी फक्त तुम्हाला चित्रातच दिसतो.
हो. चित्रात दिसतो. खरंय.
तसंच तमाशा बी चित्रातच दिसतो होता.
तमाशा होता
म्हणजे बाई नाचणारी व्यंगचित्रात दिसणार, ढोलकी वाजणारा व्यंगचित्रात दिसणार, असं काहीतरी घडत होता बा.
होती. हा. आणि तमाशा होता एवढंच.
पूर्वी तमाशा असे असे लोक गावगाव जाऊन तमाशा करायचे.
हो.
आता वगाला कसं काही काही ठिकाणी, आता सातारा जिल्ह्यात वगाला मागणी असते, पुणे.
हो.
जिल्ह्यात काय एवढी शक्यतो नसते.
हं.
मग आता अजून तिकडे काय म्हणते, ओ तिकडे ते वग बिग व्हायचे, ओ वग बिग होतेत का अजून?
हां.
म्हणजे आम्ही मराठवाड्यात जर कार्यक्रम केले ना तर तिकडे वग सुद्धा लोकांना माहिती नाही.
हां. हां.
हो ते पूर्वी वग व्हायचे ते अजून बी होतेत का?
हां.
म्हणजे लोकांना अजून बी ती चित्ररूपी. आता अर्धा तमाशा तर झालाय, अजून संपूर्ण तमाशा व्हायला काय वेळ लागणार?
खूप खरोखर अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आणि त्यांनी उत्तर दिलेलं आहे की तमाशाचं अस्तित्व संपत आलंय. नाव तर तमाशाचं त्याचं बोर्डावर नुसतं तमाशा म्हणायलाच आहे, पण प्रत्यक्ष त्याचं अस्तित्वही संपत आलंय आणि ही कला एक दिवस लयात जाणार आहे आणि कलावंताचा खूप हाल होत आहे. आणि शेवटी कुणीही तमाशा फड काढतंय हा याचा एक मुद्दा झाला, ज्याला कलावंत होता.
मुद्दा झाला.
हा
अहो ते तर जाऊ द्या, आता डीजे मुळे बँड कलावंताला किंमत राहिली का?
नाही.
क्लाट वाजणाऱ्याला किंमत राहिली का?
नाही.
ड्रम वाजणाऱ्याला किंमत राहिली का? विशेष नाही. बँड कुणी लावतं का? आता एक डीजे लावला का 30-40 हजार सुपारी दिली का नाचत कवर पोर, आणि झाले बँडवाले मेले उपाशी कलावंत.
रेकॉर्डिंग आहे त्याच्यात. हो, बरोबर.
अशीच तरा झालेली तमाशाची. काय झाली
हो. खूप शिवकन्या तुम्ही खूप तमाशाविषयीची अत्यंत तळमळीने व्यथा मांडताय. आपल्या वाडवडिलांचं आजोबांची कला आहे म्हणून कसं तरी चालवायचं आहे, नाव टिकवायचं आहे आणि चार कलावंत त्याच्यावरती जगतील अशी अपेक्षा तुम्ही ठेवून खरोखर खूप धडपडताय.
जगते.
तुमची व्यथा आहे आणि शासन पातळीवर तर तमाशाच्या बाबतीत खूप उदासीनता आहे. विविध वेळच्या वेळ पॅकेज नाही आहे, कलावंतांचं मानधन नाही.
अहो पॅकेजचं नावच घेतलं नाही. कोरोनामध्ये, कोरोना किती साली आला? 2019ला.
हो,
19ला 20ला कबूल केलं 2 लाख रुपये देऊ म्हणून. 2020ला ते आम्हाला भेटलं 23ला,
खरंय.
23 एंडला.
हां.
मग तुम्ही मला सांगा, 3 वर्षांनी पॅकेज म्हणजे 2 लाख रुपये ते बी मालकाला कसे कबूल केले की हे नुकसान भरपाई म्हणून, ते बी 2 लाख रुपये.
हो,
अहो 2 लाख एक कलावंताला उचल देतो आम्ही, 2 लाख एका कलावंताला उचल देतो, आणि ते बी व्याजाबट्ट्यानी पैसे काढतो, जमिनी घाण ठेवतो आणि ते पैसे काढून आम्ही लोकांना उचली देतो, हे तमाशा चालवतो.
खरंय खरंय. द्यावीच लागते. हो. खूप खरं तर प्रश्न इतके अनुत्तरित आहेत आणि त्यामुळं तमाशाचं काय होणार हा सगळा चिंतेचा प्रश्न.
अहो त्याची हे धंदा केल्यापेक्षा 2 नंबर धंदे केलेले परवडतील ना. हे तमाशा आपण लोककला लोकांसाठी किंवा 100 लोकांसाठी एक नाव, आपण कलाकार आहेत, आपण काही करू शकतो तमाशामध्ये.
अरे अच्छा, हो. हम्म.
आपण ढोलकी वाजवू शकतो, गाणे म्हणू शकतो, नाचू शकतो, लोकांचं मनोरंजन करू शकतो. त्याच्यात नफा काहीच नाही ना.
हम्म.
खरं आहे.
काहीच नाही ना बरं. नाव काय, नाव सगळ्याचे नावं झालेली आहेत.
हो
त्याच्यापेक्षा काय हे सगळं इकून बेरबार टाकलेलं बरं ना.
हो, नाही ती खरं आहे, वस्तुस्थिती आहे. तमाशाचा विचार समाज करत नाही, प्रेक्षक करत नाही आणि त्याला अपेक्षा, त्याला ती तमाशा कला पण नको आहे, फक्त त्याला फुकट काय पाहिजे आणि सहभागी व्हायला पाहिजे.
हा
कलावंत नाचतोय म्हणल्यानं आपणही त्याच्यात सहभागी होऊन तात्पुरतं हे करून काय म्हणतो छचोर सगळं अवस्था समाजाची आणि तरुणांची सध्या आहे.
हो.
तरुण
आणि चांगल्या विषयाकडं प्रशासन जरी असेल तर समजा आता तमाशे काय वाईट वस्तू आहे का?
नाही
तुम्ही मला सांगा, जमावबंदी तुम्ही करता, तमाशामध्ये जमावबंदी करता आणि लोकांच्या सभेला,
नाही, काहीच नाही, बंधन नाही.
तिथं नेत्यांच्या सभेला तुमची जमावबंदी नसती का?
हां.
तिथं काही तुम्हाला कायदे कानून नसतात का? म्हणजे एखादा गरीब जर पायाखाली चिरडत असेल तर त्याला अजून चिरडण्याचा प्रयत्न प्रशासन आणि शासन करतं. तुम्हाला सांगतो, शासन तमाशा जगावण्याच्या मार्गावर नाही.
हो.
पूर्वी जे सरकार होतं, काँग्रेसचा असो किंवा राष्ट्रवादीचा असो, RR Patil होते.
हां.
RR पाटलांनी आम्हाला न्याय मिळवून दिला. 10चा टायमिंग दिला होता सरकारने.
हो.
ते म्हणले 10च्या नंतर मुंबईमध्ये विमान उडलं नाही पाहिजे म्हणे, लोकांना त्रास होतो म्हणे.
हां. हो.
म्हणे असं कसं काय म्हणे, मग तसंच आहे म्हणे, 10च्या नंतर 12 वाजेपर्यंत तुम्ही टायमिंग द्या म्हणे.
हां, बरोबर.
तमाशा कलेला 12 वाजेपर्यंत टायमिंग द्या. मग त्यांनी 12 ते 12:30 वाजेपर्यंत तमाशाला टायमिंग आणलं. म्हणजे असे नेते होऊन गेले माग,
खूप म्हणजे असे राज्यकर्ते जे आहेत ते खूप अल्प प्रमाणात, पण खरोखर शासन पातळीवर उदासीनता आहे. समाजात तमाशाच्या बाबतीमध्ये सगळी अनावस्था आहे आणि अशा परिस्थितीमध्ये तमाशा कलावंताची आणि त्या फडमालकाची अवस्था खूप वाईट सध्या झालेली आहे आणि आपण व्यथेनं मांडत आहात.
लय वाईट आहे.
आता 19 तारखेनंतर, 29 नंतर हा सगळं म्हणजे पडणार आहे. पुढच्या वर्षी काय होणार हे काळ सांगणार आहे.
काळ सांगू शकत नाही.
हो हो
तमाशा हे वस्तुस्थितीच राहणार आहे तुम्हाला सांग.
हो.
तमाशा हे जिवंत राहणार नाही, कलावंत जिवंत राहणार नाही. आणि कलावंताचे हाल झाल्यामुळं कलावंत परत तमाशात येईल म्हणून मला वाटत नाही.
खूप अंदाज तुमचा जो आहे तो रास्त आहे असं मला वाटतंय. त्यामुळं बाकीच्या कला प्रकाराकडं तात्पुरतं तास दोन तासात मिळणारे पैशाकडं कलावंत आता ते बघा कसे कार्यक्रम बाकीचे चालले, गोंधळ जागरण अमके तमके कलावंत आहे की नाही.
बस बस त्याच्यावर जगू शकते.
हां हां, जगू शकते असं वाटतंय. आणि तमाशा खरोखर त्याला वाईट दिवस आहेत आणि अपेक्षेप्रमाणे कलावंत येत नाही, ही वस्तुस्थिती आपण खूप सुंदर मांडलेली आहे. आता किती दिवस इथं आहे हॉल्ट? एक दिवसाचा हॉल्ट आहे इथं.
आता एक आजचे दिवस आहे, उद्या कार्यक्रम आहे इंदापूरकडं.
ठीक आहे, खूप आपण भेटू नंतर विचार करू.